ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की प्रियाला अश्विनचा फोन आलेला असतो. आता ती फोन काढून उचलत असते तेव्हा अण्णाने त्यांच्या बाजूला असलेली कुंडी तिला मारायचे ॲक्शन करत असतात. तिला मारणारच असतो तो लगेच प्रिया म्हणते, नाही नाही अण्णा, मी बाजूला ठेवलाय फोन, मी नाही उचलत फोन. मग आता महिपत खाली ठेवून देतो कुंडी. दामिनी महिपतकडे रागाने बघते बरं का. मग प्रियाला म्हणते, बोल आता बोल. मग आता प्रिया म्हणते, मी आणि विलास आश्रमात पोचलो होतो ना त्या दिवशी, तेव्हा तिथे साक्षी आली. मग मला त्याच दिवशी पहिल्यांदा कळलं की विलास अण्णासाहेबांचा माणूस आहे. मग काय आता पुढे ती बोलणार तेवढ्यात पुन्हा तिचा फोन वाजत असतो, पण तरी ती बोलत असते. मग आम्ही तरीसुद्धा विलासांनी म्हणजे साक्षी तिथे पेपरची शोधाशोध करत असते. म्हणजे त्यांनी एवढा पसारा केला होता ना आश्रममध्ये. तिचा फोन कॉन्स्टंट वाजत असतो. आता प्रिया पुन्हा त्या फोनला हात लावणार, महिपत पुन्हा तिला कुंडी मारत असतो. मग दामिनी महिपतकडे रागाने बघते. मग महिपत आता लगेच खाली पाहून देतो. प्रिया म्हणते, मी मदत करत होते त्यांना, म्हणजे सगळ्या सामानांची आम्ही उलटापालट केली, पण ते पेपर काय आम्हाला सापडलेच नाहीत. पुन्हा प्रियाचा फोन वाजतो. मग महिपत चिडतो आणि म्हणतो, फोन सतत वाजत असल्यामुळे महिपतला आणि दामिनीला खूप इरिटेड इरिटेट व्हायला लागतं. आता मग हा महिपत संप संतापतो आणि त्याने मगाशी तिला जे गिफ्ट दिलं होतं ना, बारकीशी छोटीशी कुंडी, आता ती कुंडी हातात घेतो आणि म्हणतो, ए ते नरडं आवळती का त्याचं का आता ह्या गिफ्टनंच चेचू त्याला. प्रिया म्हणते, हो हो मी करते बंद फोन. दामिनी म्हणते, काय चाललंय तुमचं दोघांचं, इथे काय चेष्टा लावली आहे का? ते बंद कर ग बाई तो फोन, सायलेंट कर. मग ठेवतो आता फोन आधी. मग प्रिया पटकन फोन सायलेंट करते. मग दामिनी म्हणते, काय टाइमपास लावलाय ए बाई, कर ना ग तो फोन बंद. आता प्रिया पटकन फोन बंद करते. दामिनी आता महिपतला ओरडते आणि म्हणते, ओ ग बसा तुम्ही, ए बाई बोल ना आता पटापट. प्रिया म्हणते, हो हो सांगते सांगते. तर आता इकडे अर्जुन आणि सायलीचा सीन दाखवलाय त्यांनी. अर्जुन आता इकडे ऑफिसला पोचलाय आणि आता तो सांगत असतो सायलीला, त्या विलासने जे काही मेसेज केलाय ना पोलिसांना, तर त्यामुळे आपल्याला बरंच काय कळणार आहे. म्हणजेच पोलीस तिथे उशिरा पोचले आणि त्यावरूनच बरेच नवीन नवीन गोष्टी कळू शकतील आपल्याला. आता एक काम करा, ती फाईल द्या बरं मला एक. आता सायली ती फाईल द्यायला जाते तेव्हा कपाटावर तिला खूप धूळ दिसते. ती म्हणते, काय हो इथे साफसफाई होत नाही का? अर्जुन म्हणतो, होते ना, सूरज करतो की रोज साफसफाई. तर सायली म्हणते, अहो किती धूळ आहे इथे, नाही बघा तर तुम्ही जरा. आता तिने ना पटकन फडकं घेतले एक आणि पटकन स्वच्छ करायला लागते अर्जुनचे कपाट. अर्जुन म्हणतो, अरे अरे तुम्ही कशाला हे सगळं करताय, सूरज करेल ना. अहो घरातील कामे कशाला करताय, इथे ऑफिस आहे ना हे. मग सायली म्हणते, गृहिणी नेहमी गृहिणीच असते, ही अशी धूळ बघून काय मला चेन पडणार आहे का? तेवढ्यात तिथे चैतन्य येतो अर्जुनसाठी कॉफी घेऊन. बिचारा चैतन्य म्हणतो, अर्जुन अरे तुला आल्या आल्या कॉफी लागते ना, अरे बघ तो सूरज जरा बिझी होता ना कामात, म्हणून म्हणलो आपणच घेऊन जाऊ कॉफी. अर्जुन त्याला खुणवत असतो, ए बाबा ने ती कॉफी. आता सायली त्याच्याकडे संतापून पाहायला लागते, कारण आता त्यांचं खोटं पकडलं गेलंय.
तर आता भाग इथेच त्यांनी संपवला आहे. तर आता पुढच्या प्रोमोत तुम्ही बघणार आहातच, दामिनी प्रियाला ओरडते, तू मेसेज केला आहेस का म्हणून, कशाला केलास तू मेसेज म्हणून. तर आता इकडे अर्जुन सायली ठरवतात की तो मेसेज कोणी पाठवला आहे त्या व्यक्तीला आपल्याला शोधायलाच हवं. तर पुढील भाग खूपच रोमांचक असणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.